सुरुवातीला अर्थातच बातमी आहे मनोज जरांगे यांच्या आंदोलनासंदर्भातली. मराठा आरक्षणाकरता मुंबईकडे निघालेल्या मनोज जरांगेंच्या ताफ्यानं पुणे जिल्ह्यामध्ये प्रवेश केलाय. आज शिवनेरी इथून मुंबईच्या दिशेनं जरांगे आणि त्यांच्यासोबत हजारो मराठा बांधव निघणार आहेत. जरांगेंच्या आंदोलनाला एक दिवसाची परवानगी मिळालेली आहे. आझाद मैदान ते एकोणतीस तारखेला पाच हजार लोकांसह सकाळी नऊ ते सहा वाजेपर्यंत आंदोलन करू शकतात. मात्र जरांगेंना ही अट मान्य नसून एवढ्या मोठ्या संख्येनं मुंबईत मराठे आल्यास कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून शासनाकडून आज पावलं उचललं जाण्याची शक्यता आहे.
हा कुणबी आहे सर, अगोदर मराठा नंतर कुणबी मराठा. म्हणजे आमचं आम्ही जाता हैदराबाद गॅजेटमध्ये, मग पाटलांना जे गॅजेट मागलं ते हैदराबादचं झालं नाही. आमच्या गावात नोंदी घटल्या नाहीत, फक्त एकाची घटलेली आहे नोंद. त्याचं म्हणजे या चार आठ दिवसात कागद भेटून जाईल.
व्हॅलिडिटी केली नाही शाळेत.
व्हॅलिडेशन शासनानं केलं नाही. नंतर मग जे घटलेत आमच्या पाटलाचं काय म्हणणं आहे, सगळे सोयरे कायदा लागू करावं, म्हणजे पाटील जे म्हणतात ते सरकारनं करावं. आता जे आम्ही जे समोर आलो, आता खरा जर बघायचा असला पिक्चर संभाजीराजाचा हे टेलर आहे, खरा पिक्चर जर सरकारला बघायचं असलं तर सरकारनं उद्या सकाळी बघावं, शिवनेरीपासून मुंबईपर्यंत. त्यांना अगोदर आझाद मैदान देतो म्हणले, नंतर देना म्हणले. आम्ही काय आमचे जरांगे पाटील काय जे घटना आलेले त्याच्या व्यतिरिक्त आगाव करीत नाही. आम्ही शांततेत येता शांततेनं गेलं, कायदेशीर मागण्या मागणं चालू आहे.
अविनाश पवार सध्या आपल्या सोबत आहेत. अविनाश, शिवनेवरती कालचा शिवनेरीवरती कालचा मुक्काम आणि त्यानंतर मुंबईच्या दिशेनं आज कूच होणार आहे. किती वाजता मुंबईच्या दिशेनं मराठा आंदोलक आणि जरांगे निघू शकतात?
तृप्ती, आपण पाहतोय की आंतरवाली सराटीपासून जेव्हा मराठा आरक्षणाचं हे आंदोलन पुढे पुढे सरकतंय त्या प्रकारे आता मुंबईच्या दिशेने हे आरक्षणाचं आंदोलन कशा पद्धतीने जाणार याविषयी सगळ्यांनाच उत्सुकता आहे. खरं तर कालपासूनच संथ गतीने हे जुन्नरच्या दिशेने येत आहे. काल रात्री इथे मुक्कामासाठी येणारे manoj jarange patil अजूनही इथे जुन्नरमध्ये पोहोचलेले नाहीयेत. ते आत्ताशी नगरच्या पुढे आणि पुण्याच्या सरहद्दीवर म्हणजे पेमदरा आणि आळेफाटाच्या परिसरामध्ये इथे पोहोचलेले आहेत. या ठिकाणावर आता त्यांचं स्वागत होऊन ते पुढे येत आहेत इथे जुन्नरच्या दिशेने शिवनेरी किल्ल्यावर. खरं तर आता सकाळी इथे पायरीचं दर्शन घेऊन पुढे जन्मस्थळाचं दर्शन असा सगळा कार्यक्रम होता. मात्र अजूनही manoj jarange patil हे किल्ल्याजवळ पोहोचलेले नाहीयेत. या ठिकाणी ला-, जे लाखो समर्थक आहेत, आंदोलक आहेत, ते कालपासूनच इथे यायला सुरुवात झालेली आहे. ठिकठिकाणचे जे कार्यालय असतील किंवा मोकळे पटांगण असतील या ठिकाणी हे मराठा आंदोलक येऊन थांबलेले आहेत. खरं तर अधूनमधून पाऊस पडतोय. या सगळ्या परिस्थितीमध्ये आजूबाजूचे जे कार्यालय आहेत ते काही उपलब्ध करून दिलेले आहेत, त्या ठिकाणी सोय केलेली आहे, त्या ठिकाणी मराठा आंदोलक थांबलेले आहेत. आता सकाळपासून शिवनेरी किल्ल्यावर हे मराठा आंदोलक यायला सुरुवात झालेली आहे. manoj jarange patil हे साधारणतः एक नऊ वाजेपर्यंत इथे येण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर ते शिवनेरी गडावर जातील, वर शिवजन्मस्थळाचं दर्शन घेतील आणि त्यानंतर खाली जुन्नरमध्ये सभा होईल आणि खऱ्या अर्थाने आंदोलनाला सुरुवात होईल.
सुरुवातीला माळशेज घाट मार्गे जाणारं हे आंदोलन आता इकडे काम सुरू असल्यामुळे चाकण तळेगाव मार्गे खंडाळा लोणावळा अशा पद्धतीने पुढे मुंबईकडे जाणार आहे. आता इथे आपण पाहतो आहोत जुन्नरमध्ये सगळं वातावरण हे भगवामय झालेलं आहे. खाली जो शिवनेरीचा पुतळा, शिवनेरीच्या किल्ल्याच्या पायथ्याशी असणाऱ्या पुतळ्याजवळ इथे बॅरिगेट लावलेले गेले आहेत. पोलीस मोठ्या प्रमाणात जमा झालेले आहेत, त्यांनी सगळा बंदोबस्त केलेला आहे. किल्ल्यावर खरं तर मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे आणि किल्ल्यावर जी जागा आहे ती कमी आहे, त्याच्यामुळे प्रशासनासमोर एक मोठं आव्हान असणार आहे. आता थोड्याच वेळात मनोज जरांगे जेव्हा येतील तेव्हा खऱ्या अर्थाने इथे अजून त्या आंदोलनाचं स्वरूप हे आता तीव्र स्वरूपात वाढत जाईल असं चित्र दिसत आहे. तृप्ती,
अविनाश, मनोज जरांगे मुंबईकडे येणार आहेत. मुंबईमध्ये आझाद मैदानावरती त्यांना पूर्ण आंदोलनाची परवानगी मिळालेली नाही. पाच हजार समर्थकांसह नऊ ते सहा या वेळेमध्ये आंदोलन करण्याची परवानगी मिळालेली आहे. मात्र या अटींवरती आंदोलन करण्यास जरांगे तयार नाहीयेत. त्यामुळे सरकारकडून अद्यापही त्यांची मनधरणी करण्यासाठी आणि हे आंदोलन त्या ठिकाणीच थांबावं यासाठी प्रयत्न केले जातात. त्या दृष्टीने आज काही भेटीगाठी होण्याची शक्यता आहे?
नक्कीच तृप्ती, आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार खरं तर आंतरराष्ट्रीय सराटीपासूनच सरकार हे संपर्कात आहे. सातत्याने शिष्टमंडळ भेट घेऊन त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या संदर्भात चर्चा करण्याचा प्रयत्न करत आहे. आज देखील जुन्नरमध्ये एक शिष्टमंडळ त्यांना भेटण्याची शक्यता आहे आणि या भेटी दरम्यान ते जर समजा तयार झाले आणि या आंदोलनाच्यावर ते जर समजा काही अटी शर्तींवर माघार घ्यायला इथून जुन्नरमधून जर तयार झाले तर खऱ्या अर्थाने या सगळ्या आंदोलनाला मागे थोपवण्यास सरकारला यश येणार आहे. मात्र आता तरी तूर्त मनोज जरांगे हे आपल्या आंदोलनाच्या भूमिकेवर ठाम आहेत, ते मुंबईकडे जाण्यावर ठाम आहेत आणि एकूणच आता ही जी परिस्थिती आहे ती हाताळण्यास सरकारला कितपत यश येते हे पाहणं गरजेचं असणार आहे. विखे पाटील आणि त्यांचं शिष्टमंडळ देखील काल भेटलेलं आहे, त्यांनी देखील चर्चा केलेली आहे. त्या दरम्यान देखील कोणता तोडगा निघू शकलेला नाही. आज देखील आता जुन्नरमध्ये इथे फॉरेस्टच्या रेस्ट हाऊसमध्ये ते काही काळ विश्रांती घेतील, त्या ठिकाणी शिष्टमंडळ भेटणार आहे. यावेळी काही चर्चा होण्याची शक्यता आहे, त्या चर्चेमधून एखादा मार्ग निघतोय का हे पाहणं गरजेचं आहे. कारण आता सध्या गणेशोत्सव सुरू आहे, त्याच्यामुळे मुंबईमध्ये जी मोठी गर्दी आहे त्या पार्श्वभूमीवर जर हे आंदोलन तिथे धडकलं तर प्रशासनासमोर अनेक प्रकारच्या समस्या उभ्या राहण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे कदाचित आज जुन्नरमध्ये जी चर्चा होते त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागले आहे.
अविनाश, तू सांगितलं त्याप्रमाणे मनोज जरांगे खरं तर शिवनेरीवरती काल संध्याकाळी पोहोचणं अपेक्षित होतं, मात्र ताफा मोठा आहे, जागोजागी त्यांचं स्वागत होतंय, त्यामुळे त्यांना पोहोचण्यासाठी उशीर झालेला आहे. जुन्नरपासून आता शिवनेरीपर्यंतचं हे अंतर किती तासाचं आहे, किती वेळामध्ये त्या या ठिकाणी पोहोचणं अपेक्षित आहे? कारण या आधी जो वेळ सांगितला होता त्यापेक्षा बराच कालावधी लागलेला आहे, त्यामुळे मधल्या या टप्प्यामध्ये सुद्धा त्यांचं स्वागत होऊन कदाचित त्यांना पोहोचण्यास उशीर होऊ शकतो.
नक्कीच तृप्ती, आता आपण पाहतोय की नगर आणि पुण्याच्या सरहद्दीवर जसं मी म्हटलं की आत्ताशी त्यांचं जो काही ताफा आहे तो आलेला आहे, संपूर्ण लाखो समर्थक त्यांच्या सोबत आहेत. आता ठिकठिकाणी स्वागत होत ते जुन्नरच्या दिशेने कूच करतायत. खरं तर रात्रभर आता हे सगळं आंदोलन हे म्हणजे जुन्नरच्या दिशेने सरकता सरकत आहे आणि एकूणच आपण पाहतो की ज्या पद्धतीने सगळा वेळ लागतोय त्या पद्धतीने जर आठ नऊ वाजता इथे जुन्नरमध्ये ते पोहोचले तर वर किल्ल्यावर जाण्यासाठी लागणारा वेळ जो आहे आणि जुन्नर पासून साधारणतः दोन ते चार किलोमीटर अंतरावर असणारा शिवनेरी किल्ला आणि शिवनेरी किल्ल्यावर चढणे आणि उतरणे यासाठी लागणारा वेळ म्हणजे जर आपण सगळा वेळ पाहिला तर जुन्नरमधली खालची सभा देखील त्याच्यामध्ये अंतर्भूत आहे. त्यामुळे एकूणच इथून दुपार होऊ शकते जुन्नरमधून पुढे मार्गस्थ होण्यासाठी. आणि मधला जो मार्ग आहे म्हणजे इथून नारायणगाव असेल, मंचर असेल, चाकण असेल, या मध्यंतरी देखील काही ठिकाणी सभा होणार आहेत. त्या ठिकाणी देखील अनेक जे मराठा आंदोलक आहेत ते थांबलेले आहेत स्वागतासाठी, त्या ठिकाणी देखील वेळ जाण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे हे जे आंदोलन आहे ते आज कदाचित जुन्नर मधूनच बाहेर पडेल चार ते पाच वाजेपर्यंत अशी शक्यता निर्माण झाली आहे.
निश्चित अविनाश, अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहिती करता. तर मनोज जरांगे जुन्नरच्या दिशेने निघालेले आहेत आणि जरांगेंच्या आंदोलनाकरता एक दिवसाची परवानगी मिळालेली आहे. जरांगेंच्या आंदोलनासाठी एक दिवसाची परवानगी दिली गेलेली आहे. मुंबई पोलिसांनी जरांगेंना एक दिवस मुंबईमध्ये आंदोलन करण्याची परवानगी दिलेली आहे. पाच हजार आंदोलकांसोबत जरांगे आंदोलन करू शकतात. एक दिवसाची परवानगी आम्हाला मान्य नाही असं मात्र जरांगेंनी स्पष्ट केलेलं आहे. एक दिवसाची परवानगी असेल तर अंमलबजावणी करा असं जरांगेंनी म्हटलेलं आहे. मनोज जरांगे यांनी या परवानगीवरती प्रतिक्रिया देताना एक दिवसाची परवानगी आम्हाला मान्य नाही असं स्पष्टपणे सांगितलंय.